नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक तीन एक दोन हजार सव्वीस, लासलगाव कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज लासलगाव कांदा मार्केटमध्ये आवक तेरा हजार दोनशे सव्वीस क्विंटल आलेली होती. तर शेतकरी बांधवांनो, आज लासलगाव कांदा मार्केटमध्ये काही वक्कल, क्वचित वक्कल तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहेत. तर एक नंबर कांदा मार्केट हे दोन हजार, एकवीसशे, बावीसशे रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज लासलगाव कांदा मार्केटमध्ये कांदा भाव उतरलेला दिसून येत आहे थोडाफार. चला तर मग लासलगाव येथील सविस्तर कांदा मार्केट पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक तेरा हजार दोनशे सव्वीस क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये, तर सरासरी दर एक हजार आठशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज लासलगाव कांदा मार्केटमध्ये कांदा भाव उतरलेले दिसून येत आहेत. दोन ते तीन रुपयाने कांदा भाव उतरलेले दिसून येत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, दोन दिवसापासून कांदा मार्केट हे उतरायला लागलेले दिसून येत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आज लासलगाव कांदा मार्केटमध्ये सरासरी कांदा मार्केट हे एक हजार आठशे रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, टॉप वक्कल, एक नंबर वक्कल हे एकवीस, बावीस, साडेबावीस रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.